amravati ग्रामीण पोलिसांनी दुचाकी चोरीच्या एका मोठ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. चांदूर बाजार येथील या टोळीकडून 3 दुचाकी चोरीचे गुन्हे उघडकीस आले असून लाखोचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईमुळे जिल्ह्यातील दुचाकी चोरीच्या घटनांना आळा बसण्याची शक्यता आहे. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
amravati जिल्ह्यातील दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली असताना स्थानिक गुन्हे शाखा amravati ग्रामीण यांनी एक मोठी कारवाई केली आहे. अंजनगाव सुर्जी येथे निकेश सहदेवराव राऊत यांची पल्सर मोटारसायकल चोरीला गेल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केलाय. 10 जुलै रोजी रात्री घरातून बाहेर ठेवलेली 60,000 रुपये किमतीची पल्सर गाडी 11 जुलै रोजी सकाळी दिसली नाही, अशी तक्रार त्यांनी अंजनगाव सुर्जी पोलीस ठाण्यात दिली होती. या गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेत पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी दुचाकी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे निर्देश स्थानिक गुन्हे शाखेला दिले. समांतर तपास करत असताना दर्यापूर उपविभागाचे पोलीस उपनिरीक्षक नितीन इंगोले यांच्या पथकाला तांत्रिक पुरावे आणि गुप्त बातमीदारांकडून माहिती मिळाली की ही चोरी चांदूर बाजार येथील सय्यद जुबेर, अब्दुल शहजाद आणि वसीम खान यांनी त्यांच्या साथीदारांसह केली आहे. या माहितीवरून पोलिसांनी तिघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता आरोपी क्रमांक 1 आणि 2 यांनी अंजनगाव सुर्जी, चांदूर बाजार आणि वरुड येथील दुचाकी चोरीची कबुली दिली आहे. त्यांनी सांगितले की त्यांच्यासोबत 2 विधी संघर्षग्रस्त बालके देखील सहभागी होते आणि आरोपी क्रमांक 3 वसीम खान चोरीच्या गाड्यांची विल्हेवाट लावत होता. या कारवाईत आरोपी वसीम खानकडनं चांदूर बाजार येथून चोरीला गेलेली 50,000 रुपये किमतीची होंडा शाईन आणि वरुड येथून चोरीला गेलेली 50,000 रुपये किमतीची होंडा स्प्लेंडर जप्त करण्यात आली आहे. तसेच आरोपी आणि विधी संघर्षग्रस्त बालकाकडनं 1,40,000 रुपये किमतीचे 4 मोबाईल फोन आणि गुन्ह्यात वापरलेली 50,000 रुपये किमतीची NS Pulsar motorcycle जप्त करण्यात आली आहे. अशा प्रकारे एकूण 2,90,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे.
amravati पोलिसांनी केलेल्या या धाडसी कारवाईमुळे दुचाकी चोरांवर वचक निर्माण झाला आहे. थोडक्यात सांगायचे झाल्यास amravati स्थानिक गुन्हे शाखेने दुचाकी चोरीच्या एका मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश करत लाखो रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईमुळे जिल्ह्याची सुरक्षा व्यवस्था अधिक बळकट झाली आहे. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.